कोणत्या गावचा आहे?
तेलगाव भीमा.
तेलगाव भीमा. कुठल्या वळूची पैदास आहे ही?
चेनेगाव गणूशेठ.
चनेगावच्या कोणत्या वळूची?
गणूशेठ.
गणू शेट कोणतं?
व्यापारी होते.
म्हणजे चनेगावचे ते नाईकांचा वळू का?
नाही.
दुसरे आहेत?
गणू पुजारी म्हणून.
गणू पुजारी यांच्या वळूच आहे का?
हा.
काय वय आहे याचं?
8 महिने कंप्लीट.
8 महिने का?
त्याला 1,10,000.
सिद्धापूर खाणीचा चनेगावच्या लाईनचा वळू खोंड आहे. मालक नाव सांग.
यल्लप्पा रामा पुजारी.
यल्लप्पा रामा पुजारी.
हो.
राहणार?
तेलगाव भीमा.
राहणार तेलगाव भीमा. मोबाईल नंबर सांगा.
8459.
8459.
418983.
418983. किंमत काय सांगताय?
1,10,000.
1,10,000.